आदरणीय यादवराव पावसे साहेब, आपल्या सुपुत्रामुळे म्हणजे बाबासाहेब पावसेमुळे आज मला जणू काही भारत माता दर्शन झाल्याचा आनंद वाटला. आजच्या कार्यक्रमात मला अ, त्या सुधा अ, डॉक्टर मॅडम, ज्यांनी आपलं आयुष्य मुलींसाठी वाहून घेतलं, तर त्या मला एस एस एल श्रीवास्तवप्रमाणे भारतमातेसाठी त्यांची सेवा घेता येईल असं मला आत्मविश्वास निर्माण झाला. एक गाडगे बाबा भेटले, त्यामुळे आत्मविश्वास द्विगुणित झाला. आणि सुपोपळशीचे एक सरपंच भेटले, तर त्यांना मी प्रेमानं धमकी भरली की प्रत्येक घरात जेव्हा हे किचनवर बोर्ड लागेल तेव्हा मी तुमच्या गावात चार दिवसाकरता मुक्कामी येईल आणि वेगवेगळ्या योजनांचं आपण चर्चा करू. अशा रीतीनं आज माझा सफर अतिशय यशस्वी आणि चांगला झाला. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय बाबासाहेब पावसे. तुम्ही परवा घाईगर्दीत मला मेसेज दिला, रिझर्वेशन नव्हतं, पण तरी मी आपलं धावपळत आलो. आणि पुढच्या वेळेस जरूर आठवण ठेवा, कारण आपण मला ग्राम निष्ठावान म्हणून ऑलरेडी पत्र सेवेला येण्याच्या पूर्वीच पाठवलेलं आहे.